Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
ओपन स्टेटमेंट किया था, तो उसके लिए हम लोग उसको बताने के लिए कि हम सब एकत्र खड़े हैं करके, उसके खिलाफ हम लोग करके यूनिटी बताने के लिए हम लोग खड़े हैं।
स्टेटमेंट किया तो आप लोग उनके लिए, तो आप लोग आज प्रोटेस्ट कर रहे हैं यहाँ पे मुंबई के आजाद मैदान में, और आपकी अभी क्या मांग है?
यही मानना है कि उनको बोलना है कि उन्होंने जो भी बोला उनको वापस ले लो, अदरवाइज उसका कॉन्सिक्वेंसेस कुछ और उनको भुगतना पड़ेगा.
बिल्कुल, और किसी भी कम्युनिटी के बारे में, उनके फादर के बारे में गलत बोलना आप लोगों के लिए इंसल्टिंग है, तो ये नहीं बोलना चाहिए.
ऑफेंसिव लैंग्वेज यूज किया था ना, तो इसीलिए और कुछ नहीं. ऑफेंसिव लैंग्वेज नहीं करना है, यूज करना है और ऐसा ओपनिंग थ्रेटनिंग थ्रेटनिंग नहीं देना है, because eleven lakhs देने के लिए तैयार है तुम किसी भी पादरी का जान लो. हाँ, इसके लिए हम लोग एकत्र खड़ा रह के बता रहे हैं कि हम सब एकत्र है सर के.
तो इतना गलत
सो कौन सा भी डिनोमिनेशन नहीं है, सब है, मेथोडिस्ट है, सब कुछ, सब इसके अंदर आ रहा है.
हमने देखा यहाँ पे अलग अलग संगठनों से, अलग अलग चर्च से यहाँ पे लोग आए हुए हैं और अपनी अपनी भूमिका यहाँ पर रख रहे हैं.
हाँ, वही सब डिनोमिनेशन.
और राष्ट्रीय ख्रिश्चन मोर्चा, भारत मुक्ति मोर्चा, बहुजन क्रांति मोर्चा की ओर से हम भी आपको समर्थन देते हैं, क्योंकि किसी भी धर्म के बारे में, किसी भी रिलीजन के बारे में इस तरह से गलत स्टेटमेंट करना बहुत ही गलत बात है और इसलिए हम भी उनका निषेध करते हैं और हम लोग आपके साथ हैं.
धन्यवाद.
Thank you. बघत आहोत की ख्रिश्चन समुदाय इथे मोठ्या प्रमाणावर आझाद मैदान इथे जमा झालेला आहे आणि ह्या लोकांची जी खंत आहे ते इथे मांडत आहेत की पडळकरांनी जे स्टेटमेंट परवा केलेलं आहे त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी इथे लोक आलेले आहेत. तर हे काही लोक इथे चेंबूरवरून आलेले आहेत. सर, काय म्हणणं आहे तुमचं?
समाजाला न्याय मिळाला पाहिजे. आणि काय
काय सर, आणखी काय सांगाल?
आणि काय समाज खालच्या दर्जाच्या गोष्टी लोक करतात की हे ख्रिश्चन म्हणजे ते काहीच नाही आणि काहीच करू शकत नाही. पण जे बोलणारे आहेत त्यांना आज खरोखर कळालं की ख्रिश्चन म्हणजे असाच म्हणजे गप बसणारा नाही आहे,
बरोबर बरोबर
असं त्यांना कळायला.
बरोबर.
बाकी जे काय ख्रिश्चन लोकांवरती अन्याय होतात ते थांबल्या पाहिजे तो आणि त्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे.
सर, तुम्ही काय सांगाल?
आज या ठिकाणी सकल ख्रिस्ती समाज महाराष्ट्र राज्य ख्रिस्ती समाजाला मोर्चा काढण्याची वेळ येण्याचं कारण सरासरी जे लोक ख्रिस्ती समाजाच्या विरोधात म्हणून उभं राहतात सरासरी तेच कारणीभूत असतात. त्याचं कारण असं असतं, ख्रिस्ती समाज हा शांततेच्या मार्गाने चालणारा समाज आहे.
बरोबर.
तो कोणावरती टीका टिप्पणी, कोणाच्या विरोधात आंदोलन, धरणं आंदोलन करणारा समाज नाही आहे आणि त्याच्यामुळे या समाजाला कुठेतरी दाबण्याचा, दडपण्याचा प्रयत्न केला जातो. आणि म्हणून <clears throat> आमची सरकारला विनंती आहे का लोकशाहीमध्ये संविधानाने आम्हाला पूर्ण अधिकार दिलेला आहे. संविधान सांगतं का प्रत्येकाला प्रत्येकाच्या धर्मानुसार जाण्याचा अधिकार आहे आणि म्हणून आज ख्रिश्चन समाजाच्या लोकांना ख्रिश्चन धर्माचा स्वीकार करणं किंवा ख्रिश्चन धर्मामध्ये राहणं सरासरी संविधानाच्या नियमानुसार अधिकार आहे.
बरोबर.
तरी देखील आपल्या महाराष्ट्रामध्ये असे काही नेते मंडळी आहे का काही कारण नसताना ते समाजावरती जाण जाणीवपूर्वक टीका टिप्पणी करतायत, कारण येणाऱ्या काळा काळामध्ये त्यांना भीती वाटते. आणि एक स्टंटबाजी, <clears throat> महानगरपालिकेच्या झेडपीच्या निवडणुका येत आहेत आणि त्याच्यामुळे ही स्टंटबाजी आहे, कारण कुठेतरी स्वतःला लोक लोकसमुदायामध्ये स्टंटबाजी करायची आणि स्वतःचं नाव मोठं करण्याचा प्रयत्न करायचा आणि ह्या सर्व गोष्टीमुळे ही स्टंटबाजी त्यांनी केलेली आहे.
हायलाइट व्हायचं. बरोबर.
परंतु त्यांना हे माहीत नाही का ख्रिश्चन समाज आता जागृत झालेला समाज आहे आणि तो समाज कोणाच्या अन्याय अत्याचाराला सहन करणार नाही, कारण तो समाज देखील लढावय्य स्वभावाचा स्वभावाचा आहे.
बरोबर. बरोबर.
ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आम्ही शिकलेलो आहोत, संघटित झालेलो आहोत, आम्ही आता संघर्ष करणार आहोत. आणि म्हणून ह्या लोकांना आम्ही पडळकर सारख्या आमदाराला जो असंवैधानिक पदावरती असताना देखील असंवैधानिक बाता करतो, कारण त्याच्या तोंडी ते शब्द शोभी शोभून दिसत नाहीत. त्यांनी ज्या प्रकारे ख्रिश्चन धर्मगुरूला जो कोणी मारू येईल त्याचं सैराट करा अशा पद्धतीचे वाग वक्तृत्व केलं, अशा पद्धतीचं बोलला तो, तर त्याचा आम्ही जाहीर या ठिकाणी निषेध करतो.
हम्म.
आणि सरकारने देखील अशा आमदारांना रोखण्यासाठी किंवा अशा आमदारांना धाकात धरण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये या सरकारला त्याचा परिणाम भोगावा लागेल. आणि मुख्यमंत्र्यांनी खास करून याची दखल घेतली पाहिजे, कारण
आणि असंही हे सरकार ईव्हीएमच्या माध्यमातून निवडून आलेलं आहे असं नाही का तुम्हाला वाटत?
सरासरी हे सरकार चोरच आहे.
बरोबर आहे.
या सरकारने सरासरी ईव्हीएममध्ये हा या सरकारने ईव्हीएममध्ये मतदानाची चोरी केली आणि चोरी करूनच या सरकारने आतापर्यंत हे सरकार याच्यावरती आलेलं आहे, सत्तेवरती.
आणि ते मतांची चोरी केलेली आहे, मतांची चोरी केलेली आहे.
आणि म्हणून या सरकारला सरकारच्या विरोधात आम्ही हमेशाच बोलतो, आजही बोलतो, कारण हे सरकार ईव्हीएमच्या माध्यमातून आलेलं आहे. आणि म्हणूनच यांच्यासारखे जे पाळलेले आहेत गोपीचंद पडळकर सारखे, ते अशा प्रकारचे समाजामध्ये तेढा निर्माण तिढा निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून अशा माणसाला याच्या मुसक्या आवळण्यासाठी कुठेतरी सरकारने प्रयत्न केला पाहिजे. आणि जर सरकारने हा प्रयत्न नाही केला तर ख्रिस्ती समाज हा मोठ्या ताकदीने आणि मजबूत आहे यांच्यासारख्या नालायक लोकांच्या मुसक्या बंद करण्यासाठी.
बरोबर सर, आम्ही सुद्धा राष्ट्रीय ख्रिश्चन मोर्चा, भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चाच्या माध्यमातून आपल्याला समर्थन देत आहोत. धन्यवाद.
Thank you.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.